ही बँक त्यांची अगदी चांगल्या पद्धतीनं भरारी घेत आहे. या कुंभे कासारीच्या एरियामध्ये सभासदांना कर्ज द्यायचं, त्यांची उन्नती करायची, शेतकऱ्यांना कर्ज द्यायची, त्यांची उन्नती करायची म्हणून स्थापन झालेली ही संस्था, म्हणून एक मातृसंस्था म्हणून या कुंभी कासारीच्या एरियामध्ये आपण तिच्याकडे पाहतो. तिचा विस्तार म्हटला तर मला वाटतं शाखाच साहेब तुमच्या किती शाखा आहेत? जवळजवळ 13 शाखा आहेत परिसरामध्ये, परिसराच्या बाहेर सुद्धा त्यांच्या kolhapur असू दे, तिकडं असुरपूरले असू दे, इकडं आता बिदरी साखर कारखान्यावर सुद्धा त्यांनी शाखा काढली. म्हणजे या बँकेचा विस्तार पण संपूर्ण kolhapur जिल्ह्यामध्ये फिरायला लागला आहे. मग असं असताना बुद्धिराज पाटील आणि त्यांच्या लोकांनी ही बँक निवडणूक का म्हणून लावायची होईल? चांगली बँक असताना ती मिटायला पाहिजे होती, सर्वांनी मिळून त्यामध्ये काम करायला पाहिजे होतं, अशी सगळ्यांचीच भावना होती. तेव्हा ती भावना काय कडेला गेलेली नाही. म्हणून आपल्याला आम्ही सांगू इच्छितो, अनेक मला तरुणांच्या बाबतीत सांगायचं आहे की अण्णासाहेब महामंडळाचं त्यांनी इतकं कर्ज वितरित केले. आमच्या गावात जवळजवळ नाही म्हटलं 10 ते 15 लोक आमच्या तरुणांना त्या अण्णासाहेब महामंडळाचं कर्ज मिळालेलं आहे. त्यांनी आपला उद्योगधंदा सुरू केलेला आहे, तरुणांच्या हातांना काम दिलेलं आहे. गेली 5 वर्षे बँक ही चांगल्या पद्धतीने चालवली आहे. आपण त्याच्याच पाठीमागं राहूया. आज अजून त्यांना काय आपल्याला सांगायचं असेल ते माननीय एकनाथ पाटील त्यांच्या सर्व उमेदवारांनी ते सांगायचा प्रयत्न आपल्याला करतील. तर मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो आपल्या सर्व गावातील सभासदांना की आपण हे चांगलं आहे ते चांगल्याच्याच पाठीमागं राहूया. आणि त्यांचं ते संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेल, त्यांचं चिन्ह आहे कबशी, त्या कबशीच्या चिन्हावर आपण सर्व गावातले सभासद शिक्का मारून त्यांना प्रचंड मतानं विजय करूया असं मी त्या लोकांना आवाहन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.